परप्रांतीय मुद्द्यांची जागतिकीकरणाकडे वाटचाल. खरं तर हा मुद्दा महाराष्ट्राच्या पटलावर मुंबईमध्ये एकोणीसशे सत्तरच्या दशकापासून गाजतोय. वंदनीय शिवसेना प्रमुखांनी हटाव लुंगी बजाव पुंगीचा नारा तेव्हा दिला होता, पण आता हा मुद्दा थेट अमेरिकेत, ब्रिटनमध्ये, युरोपमध्ये देखील गाजतोय. याचं कारण तिकडे देखील स्थलांतरिताचा मुद्दा मोठ्या प्रमाणावरती उद्भवला आहे. या विषयावरतीच आजचा हा व्हिडिओ आहे, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. Official Ajay Nikte ला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नवनवीन व्हिडिओंची नोटिफिकेशन्स ऐकण्यासाठी, तुम्हाला मिळण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. पुन्हा एकदा विनंती करतो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नमस्कार मित्रांनो, थंबनेल बघून आणि इंट्रोवरनं तुम्हाला लक्षात आला असेलच आजचा व्हिडिओ कुठल्या विषयावरती आहे. खरं तर काही मुद्दे मी मुद्दामून काढलेले आहेत तुमच्यासमोर मांडण्यासाठी. आणि मी जे मगाशी म्हणालो इंट्रोमध्ये की एकोणीसशे सत्तरच्या दशकामध्ये वंदनीय शिवसेना प्रमुखांनी हटाव लुंगी बजाव पुंगीचा नारा दिला होता आणि तेव्हापासून जो परप्रांतीयांचा मुद्दा गाजतोय तो मुद्दा आता थेट जागतिकीकरणाकडे जाऊन पोहोचलेला आहे. अर्थात शिवसेना प्रमुखांच्या या घोषणेनंतर किंवा या आवाहनानंतर तो मुद्दा अगदी कालपर्यंत महाराष्ट्रामध्ये चर्चेला राहिला आहे. आणि जेव्हा जेव्हा निवडणुकांचा मोसम येतो, जेव्हा जेव्हा निवडणुकांचा बार उडतो, तेव्हा तेव्हा त्या मुद्द्यांनी एक वेगळी धार पकडलेली असते. काय झालं होतं तेव्हा बघा, लक्षात घ्या मित्रांनो. वंदनीय शिवसेना प्रमुखांनी जो नारा दिला होता हटाव लुंगी बजाव पुंगीचा, तो प्रामुख्याने दाक्षिणात्यांची मक्तेदारी आणि दाक्षिणात्यांनी मुंबईमध्ये पर्टिक्युलरली त्यांनी विविध उपक्रमांमध्ये, विविध नोकऱ्यांमध्ये, विविध आस्थापनांमध्ये स्वतःची एक मक्तेदारी निर्माण केली होती. आणि त्या मक्तेदारीमुळे मराठी माणसावरती अन्याय होतोय का, मराठी माणसाला मागे पडावं लागतंय का, मराठी माणसांच्या रोजगाराचा प्रश्न निर्माण होतोय का, अशी एक सार्वत्रिक भावना निर्माण झाली होती. आणि त्याला चॅलेंज करण्यासाठी किंवा त्याला जबाब देण्यासाठी, त्याला उत्तर देण्यासाठी शिवसेना प्रमुखांनी हटाव लुंगी बजाव पुंगीचा नारा दिला. त्याच्यानंतर अर्थातच शिवसेनेच्या माध्यमातून स्थानीय लोकाधिकार समितीने विविध आस्थापनांमध्ये हजारो तरुणांना, हजारो मराठी तरुणांना प्रामुख्याने नोकऱ्या निर्माण करून दिल्या, नोकऱ्या लावल्या. बँकिंग क्षेत्रामध्ये देखील स्थानीय लोकाधिकार समितीच्या माध्यमातून शेकडो मराठी तरुण नोकरीला लागले, जे आता खरं तर रिटायरमेंटकडे झुकलेले असतील किंवा रिटायरमेंट झालेली असतील. पण तोच मुद्दा पुन्हा पुन्हा नव्याने निवडणुकींच्या तोंडावरती प्रामुख्याने मुंबईमध्ये चर्चेला जातो की मराठी माणूस धोक्यात आहे, मराठी माणसाला कुठेतरी गळचेपी होते. आणि आज शिवसेना प्रमुखांच्या नंतर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने देखील त्यांची स्थापना झाल्यानंतर हाच मुद्दा प्रामुख्याने उठवला आणि मराठी माणसाची गळचेपी होते आणि परप्रांतीयांचे लोंढे मुंबईमध्ये प्रामुख्याने आदळले जात आहेत. अर्थातच ते मुंबईपुरता मर्यादित नाही आहे, ते संपूर्ण महाराष्ट्रात आदळले जात आहेत. अगदी तुम्हाला कोकणामध्ये नेपाळी माणूस दिसेल, उत्तर भारतीय भैये दिसतील, झारखंड आणि ओडिसामधले भा भैया लोकं आलेली दिसतील. त्यामुळे सांगायचा उद्देश एवढाच आहे, सांगायचा मुद्दा एवढाच आहे की परप्रांतीय हे काही आज फक्त मुंबईमध्येच येत आहेत अशातला भाग नाही, ते महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यामध्ये पसरलेले आहेत. आता आपण आपल्या मूळ मुद्द्याकडे वळूया. दोन दिवसापूर्वीच ब्रिटनमध्ये लंडन येथे लाखोंचा मोर्चा निघाला. त्या मोर्चाचं खरं कारण काय होतं, त्या मोर्चाचा उद्देश काय होता, तर ते मी आता तुम्हाला मुद्दाम सांगणार आहे. काही आकडेवारी मी तुमच्यापुढे मुद्दामून मांडणार आहे. दोन दिवसापूर्वी ब्रिटनमध्ये जो लाखोंचा मोर्चा झाला ते याचंच द्योतक म्हणायला हरकत नाही. काय म्हटलं होतं, त्या मोर्चाची मूळ मागणी काय होती बघा मित्रांनो. ब्रिटनमध्ये ब्रिटनची लोकसंख्या जी आहे ती सहा पॉईंट ऐंशी कोटी आहे आणि त्यामध्ये सात लाख पंचेचाळीस हजार घुसखोर आहेत, स्थलांतरित आहेत आणि त्यातले पाच लाख पंच्याऐंशी हजार पाचशे तर फक्त लंडनमध्ये आहेत. लक्षात घ्या मित्रांनो, या पाच लाख पंच्याऐंशी हजार पाचशेंमध्ये यावर्षीच केवळ वीस हजाराहून जास्त स्थलांतरित जी लोकं आहेत ती इंग्लिश खाडी पार करून आलेली आहेत. म्हणजे जसं आपल्याकडे भारतामध्ये म्यानमार किंवा बाजूच्या बॉर्डरमधनं ज्यांना आपण रोहिंगे म्हणतो त्यांची घुसखोरी होते, तीच घुसखोरी त्याचप्रमाणे ब्रिटनमध्ये प्रामुख्याने इंग्लंडमध्ये देखील झालेली आहे, हे इथे लक्षात घेतलं पाहिजे. आणि मग अशी घुसखोरी वाढली की मग स्थलांतरितांचा मुद्दा, परप्रांतीयांचा मुद्दा, आमच्या हक्कावर, तिथल्या स्थानिकांच्या हक्कावर गदा आणल्याचा मुद्दा चर्चेला जातो आणि मग त्याच्यामधनं वेगवेगळी आंदोलनं, वेगवेगळे मोर्चे उभे राहतात. युनायटेड the kingdom March या नावाने टिम रॉबिन्सन यांच्या नेतृत्वाखाली लंडनमध्ये परवा दोन दिवसापूर्वी लाखो लोक रस्त्यावर उतरले. काय होती त्यांची मागणी? लक्षात घ्या, त्यांच्या घोषणेमधनं त्यांची मागणी तुमच्या लगेच लक्षात येईल. Send them home. Send them home म्हणजे कोण? जे स्थलांतरित बाजूच्या देशांमधनं, आजूबाजूच्या प्रांतांमधनं लंडनमध्ये घुसलेत त्यांच्यासाठी त्यांनी हे म्हटलं होतं की सेंड देम होम. आणि काय म्हणाले ते? We want our country back. We want our country back म्हणजे काय? त्यांच्या इथल्या स्थानिक लोकांच्या रोजगारावरती जी गदा आलेली आहे ती त्यांना नको आहे आता. आता बस झालं. त्यांचंही म्हणणं तेच आहे जे इथे सत्तरच्या दशकामध्ये आदरणीय शिवसेना प्रमुखांचं होतं आणि कालपर्यंत मनसे प्रमुख राज ठाकरे यांचं देखील आहे. परप्रांतीयांचे लोंढे ज्या ज्या ठिकाणी जाऊन आदळतात ते आदळून फक्त स्वतःपुरता रोजगार निर्माण करत नाहीत, तर ते त्या त्या शहरांचं, त्या त्या खेड्यांचं, त्या त्या गावांचं इन्फ्रास्ट्रक्चर बिघडवून टाकतात आणि त्यामुळे मग विविध प्रश्न देखील निर्माण होतात.
ब्रिटनमध्ये बावन्न टक्के लोक आशियाई आहेत, लक्षात घ्या, आणि त्यामध्ये सर्वाधिक पाकिस्तानी आहेत. ब्रिटनमधल्या अनेक शहरांमधले महापौर हे देखील आत्ता तुम्हाला पाकिस्तानचे किंवा मुस्लिम असणारे बघायला मिळतील. त्याच्यानंतर कोण आहेत तर इराणी आहेत, अफगाणी आहेत आणि सिरियन आहेत. त्यामुळे झालं आहे काय, गुन्हेगारीमध्ये वाढ झालेली आहे, धार्मिक उन्माद पसरवलेला आहे, रोजगाराच्या संधी हिरावलेल्या आहेत. आणि हे मी म्हणत नाही आहे, हे तिकडचा माणूस कुठला म्हणत नाही आहे, हे अनेक मुद्दे असलेला अहवाल हाऊस ऑफ कॉमन्सनी प्रसिद्ध केलेला आहे मागच्या वर्षीच. आणि हाच प्रश्न मोठ्या प्रमाणावरती अमेरिकेमध्ये देखील निर्माण झाला होता. काय होता तो प्रश्न, तो देखील आता आपण बघूया. अमेरिकेमध्ये देखील गेल्या तीन राष्ट्राध्यक्षांच्या पवित्र्यामुळे प्रामुख्याने एच वन बीच्या प्रामुख्यांमध्ये भारतीयांमध्ये अस्वस्थता पसरलेली आहे. मित्रांनो, जेव्हा परप्रांतीय तुमच्या माझ्या शहरात येतात, महाराष्ट्रात येतात, मुंबईत येतात, भारतात येतात, तेव्हा तुम्ही आम्ही डिस्टर्ब होतो, कारण आमच्या हक्कांवरती गदा आणली जाते. पण जिव्हाळ्याचा प्रश्न तेव्हा निर्माण होतो जेव्हा तुमचे आमचे नातेवाईक अमेरिकेत, युरोपमध्ये, लंडनमध्ये इकडे तिकडे शिकण्यासाठी गेलेले असतात, नोकरीसाठी गेलेले असतात, तेव्हा ते देखील त्यांच्या दृष्टीने परप्रांतीयच असतात. आणि म्हणूनच या समस्या निर्माण होतात, या समस्यांवरती बोललं जातं आणि या समस्यांवरती आंदोलनं आणि मोर्चे होतात. अमेरिकेचे वाणिज्य सचिव आहेत हॉवर्ड लुटेनिक म्हणून, यांनी तर स्पष्टपणे असं म्हटलेलं आहे की अमेरिकन व्यावसायिकांनी परदेशी कामगारांपेक्षा केवळ आणि केवळ अमेरिकन लोकांनाच, अमेरिकन तरुणांनाच कामावरती ठेवलं पाहिजे. मित्रांनो, लक्षात घ्या तुम्ही, फ्यू रिसर्च नावाची एक संस्था आहे, तिने देखील एक अहवाल दोन हजार तेवीस चोवीसमध्ये प्रसिद्ध केला होता. काय म्हणतात या अहवालामध्ये, अमेरिकेमध्ये स्थलांतरांमध्ये एक पॉईंट सहा दशलक्षनी वाढ झालेली आहे. दोन हजार तेवीसचा हा अहवाल आहे मित्रांनो. काय म्हटलंय त्याच्यात, तर स्थलांतरांमध्ये किंवा परप्रांतीयांमध्ये झालेली वाढ जी आहे ती एक पॉईंट सहा दशलक्षची आहे, जी लोकसंख्या अमेरिकेच्या थेट पंधरा टक्क्यांनी एवढी आहे. थोडी थोडकी नाही, पंधरा टक्के एवढी वाढ केवळ स्थलांतरांची झालेली आहे अमेरिकेमध्ये. मेक्सिकन लोकांनंतर भारतीय हे दुसऱ्या क्रमांकाच्या मोठ्या प्रमाणावर परप्रांतीय म्हणून, स्थलांतरित म्हणून अमेरिकेमध्ये आज राहत आहेत. त्याच्यानंतर आणखीन एक अहवाल आला, ओपन डोर्स अहवाल ज्याला म्हटला जातो, जो नुकताच आलेला आहे गेल्या तीन चार महिन्यापूर्वी. त्यामध्ये त्यांनी काय म्हटले, अमेरिकेमध्ये तीन लाख एकतीस हजार सहाशे दोन एवढे भारतीय विक्रमी संख्येने, आणि फक्त भारतीय म्हणण्यापेक्षा फक्त भारतीय विद्यार्थी, इतर भारतीय वेगळे आहेत, हे फक्त विद्यार्थ्यांची संख्या आहे, तीन लाख एकतीस हजार सहाशे दोन दोन हजार तेवीस चोवीस आणि पंचवीसमध्ये आलेले आहेत, की या लोक या विद्यार्थ्यांच्या संख्येने चीनला देखील मागे टाकलेलं आहे.
अनेक विद्यार्थी आता भारतात येण्यास तयार नसतात. याचं कारण काय आहे? तिकडचं लाईफ, तिकडचं स्टँडर्ड ऑफ लिव्हिंग त्यांना आवडतं. म्हणून पन्नास टक्क्यांहून जास्त विद्यार्थी जे इकडनं परदेशातनं अमेरिकेत जातात ते तिथेच स्थायिक होतात. त्यांची मानसिकता ही अमेरिकेतच राहण्याची असते आणि मग हीच स्थलांतरितांची संख्या वाढत जाते आणि मग जे अमेरिकेमध्ये चालू आहे, जे युरोपमध्ये चालू आहे, तेच आज तुम्हाला ग्लोबल पातळीवरती दिसायला लागलेलं आहे. आणि आता जे क्लस्टर्स तिथे निर्माण झालेले आहेत त्या क्लस्टर्सला आता भारतीय अमेरिकन असा नवीन नकाशा निर्माण होईल की काय, अशी भीती आता अमेरिकनांच्या मनामध्ये डोकावली लागलेली आहे. थोडक्यात काय आहे, तर परप्रांतीयांचा जो मुद्दा आहे तो आता ग्लोबल होत चाललेला आहे. युरोपमध्ये, अमेरिकेमध्ये, ब्रिटनमध्ये आणि अगदी ऑस्ट्रेलिया, न्यूझीलंड देखील त्याच्यामध्ये मागे नाही आहे. यावरून जगाची विचारसरणी आता बदलत चालली आहे का? जग उजव्या विचारसरणीकडे वळतंय का, ज्याला आपण म्हणता येईल की फार राईट अशी जगाची विचारसरणी होत चालली आहे का? स्थानिकांचे प्रश्न, त्यांचे हक्क, त्यांचे अधिकार हे मान्य करावेच लागतात. मग तिथे मुंबईमध्ये आलेले भारतातले इतर दे राज्यांमधले नागरिक असोत, इतर राज्यांमध्ये इथे रोजगारासाठी आलेली लोकं असोत किंवा भारतासारख्या विविध देशांमधनं युरोपात आणि अमेरिकेत गेलेले स्थलांतरित नागरिक असो, हा प्रश्न आता ग्लोबल झालेला आहे. हा प्रश्न आता तुम्हाला आम्हाला जसा महाराष्ट्रामध्ये, मुंबईमध्ये छळतोय, तसाच तो जगाच्या पटलावरती, जगाच्या नकाशावरती युरोप, अमेरिका, ऑस्ट्रेलिया आणि न्यूझीलंड इथे देखील छळायला लागलेला आहे. इथे देखील मोठ्या प्रमाणावरती उद्भवायला लागलेला आहे. परदेशामध्ये कोण आहेत जास्त बघा तुम्ही मित्रांनो, प्रामुख्याने तुम्ही अमेरिकेत बघा, I T सेक्टरमध्ये तुम्हाला बहुतांश लोक, ज्याला अमेरिकेच्या एका संस्थेचा असा अहवाल आहे की नव्वद टक्क्याहून जास्त लोक आय टीमध्ये ही भारतातनं गेलेले विद्यार्थी आहेत. भारतातनं गेलेल्या विद्यार्थ्यांची संख्या ही आय टीमध्ये जास्त आहे. त्याच्यानंतर मेडिकल क्षेत्र, वैद्यकीय क्षेत्र, डॉक्टर्स यांचं प्रमाण भारतातनं गेलेल्या विद्यार्थ्यांचं, भारतातनं गेलेल्या तरुणांचं आहे की जे अमेरिकेमध्ये दोन नंबरला आहे. लक्षात घ्या मित्रांनो, जर तुम्हाला आम्हाला इथे मुंबईत असं वाटत असेल तर मग अमेरिकेमध्ये जो प्रश्न आता निर्माण झाला आहे, युरोपात जो प्रश्न आता निर्माण होतोय की बाहेरची लोकं येऊन आमच्या हक्कांवरती, आमच्या अधिकारांवरती गदा आणतायत, तर त्याला दोष कसा देता येईल? आणि म्हणूनच आजचं जे थंबनेल आहे ते यासाठीच होतं की स्थलांतरितांचा प्रश्न, परप्रांतीयांचा प्रश्न आता ग्लोबल होत चाललेला आहे की काय. महाराष्ट्राला हा जो भेडसावणारा मुद्दा होता तो ग्लोबल झाला हे म्हणायचं कारण केवळ हेच होतं. जे परप्रांतीय इथे महाराष्ट्रामध्ये घुसले होते ते आंध्रातनं घुसले होते, गुजरातमधनं घुसले होते, कर्नाटक, उत्तर भारत, ओडिसा, छत्तीसगडमधनं देखील घुसले होते. तसेच ते परप्रांतीय, तसेच ते स्थलांतरित America, Europe, Australia, New Zealand अशा विविध देशांमध्ये घुसलेले आहेत. आणि म्हणूनच हा मुद्दा आता केवळ भारतापुरता, केवळ महाराष्ट्रापुरता, केवळ मुंबईपुरता मर्यादित न राहता ग्लोबल झालेला आहे. आजचा विषय तुम्हाला कसा वाटला हे तुम्ही मला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा, व्हॉट्सअपच्या माध्यमातून नक्की कळवा. असेच नवनवीन विषयांवरचे व्हिडिओ तुम्हाला ऐकायला आवडतील तर ते विषय कुठले असतील ते तुम्ही मला नक्की सुचवा. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.